नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या अंबाजोगाई केज एन डी शिंदे यांच्या नावाची घोषणा राष्ट्रीय महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई तालुका कार्यकारिणीची महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे बीड कार्यकारिणी पदाधिकारी उपस्थित होते या बैठकीमध्ये अंबाजोगाई हो कार्यकारिणीची बैठक यावेळी घेण्यात आली यावेळी एन डी शिंदे साहेब हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते यावेळी बीड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख राहुल साळुंके नानासाहेब घोडके ऍडव्होकेट दत्ता जाधव जिल्हा सचिव सुनील माने कर्मचारी जिल्हाध्यक्ष ज्ञानोबा माने माजी जिल्हाध्यक्ष राजू उनवणे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष कांबळे तालुका अध्यक्ष माजलगाव हनुमान सोनवणे जिल्हा संघटक मानिकराव, पटमाळ महिपती हरिभाऊ कांबळे अविनाश सोळुंके सखाराम ढोबळे सयाजी ढोबळे दीपक कडे ॲडव्होकेट दत्ता जाधव रितेश शिराळे युवा अध्यक्ष आदीसह पदाधिकारी उपस्थित होते

सगळ्यांच्या निवडी प्राप्त झाल्या व सर्वानुमते समाज बांधवांनी एक मताने एक निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या उद्याच्या केज विधानसभा मतदारसंघातून एक आम्ही एक ठराव पास केलेला आहे राष्ट्रीय चर्मकार महासंघ व चर्मकार समाज ढोर समाज होलार समाज सर्व समाज बांधवांनी मुची समाजांनी एक ठराव पास केला आहे की सर्वानुमते एन डी शिंदेसाहेब यांना निवडून देण्याकरिता मी राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे व केज विधानसभेतील सर्व चर्मकार बांधवांना नम्र विनंती करतो की त्यांच्या आज पाठीशी आपल्याला उभा टाकण्याची गरज आहे आज आपण बघतो पंचवीस तीस वर्षापासून चालू आमदारांनी चर्मकार समाजासाठी काय केलेलं आहे साधं माझ्या आंबेजोबाईकरांना समशानभूमीसुद्धा स्वतःची चर्मकाराची नाही आहे आम्हाला आम्हाला दुसऱ्याच्या समशानभूमीमध्ये अंत्यविधी करावा लागतो जर ही काळाची गरज तुम्हाला जर वाटत असेल तर मी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो की एन डी शिंदेसाहेब उद्याचे घेणारे आमदार भावी आमदार आहेत त्यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीर उभं राहावं अशी मी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती करतो एनडी शिंदे साहेब तुम्ही बडो शिंदे साहेब भावी आमदार एनडी शिंदे साहेब एकच आमदार एनडी शिंदे साहेब एनडी शिंदे साहेब आग्या बडो या ठिकाणी राष्ट्रीय चनमकर महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि होलप साहेब यांच्या आव्हानाला प्रोत्साहन देऊन आमच्या या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये राष्ट्रीय चमत्ता महासंघाच्या कार्यकर्त्यांनी अस्तित्वात नाहीत एक एकदाच्या या कार्यकर्णी बरखास्त केल्या होत्या आणि नवीन कार्यकारिणी स्थापन कराव्या अशा प्रकारच्या सूचना मान्य बनराव साहेबांनी सर्व जिल्हाध्यक्षांना दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने हे येणारे विधानसभा इलेक्शन हे डोळ्यासमोर ठेवून फार मोठं संघटन या ठिकाणी निर्माण करायचं आहे समाज जागृत करायचा आहे या उद्देशाने मामा मान्य बाबराव भलोप जिल्हा जिल्हाधिकारी सूचना दिल्यावरून आज या जिल्ह्याचे राष्ट्रीय चंद्रक्र महासंघाचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब घोडके आणि त्यांचे इतर सहकारी या ठिकाणी आज ते माझं गाव निघाले प्रथम ते परवेला गेले परवेलची कार्यकारणी तिथली स्थापन केली त्या ठिकाणी समाजाची बैठक घेतली आणि तिथली फटीकाठोपण ते आज दोन वाजता या ठिकाणी आपल्या शासकीय संघामध्ये हादर झाले आणि आज आम्ही या ठिकाणी तालुका कार्यकारणी स्थापन केलेली आहे आणि विविध पदाधिकाऱ्याच्या तालुकाध्यक्ष त्यांचे इतर सहकारी या सर्वांच्या निवडणूक आज केलेले आहेत आणि या सर्व पदाधिकाऱ्यांना अगदी चांगलं संघटन या तालुक्यामध्ये निर्माण करावं आणि फार मोठी ताकद मानदेव बबरराव भरत साहेबांच्या पाठीमागे उभी करावी अशा प्रकारचं आव्हान जिल्हाध्यक्ष मी स्वतः राष्ट्र मराठवाडा उपाध्यक्ष बा राष्ट्रीय महाजंड यांना त्यानं या ठिकाणी केलेली आहे आणि आता या ठिकाणी आणि संघटन तर तयार झालेलंच आहे आता दिनांक एक तारखेला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मान्य बराव गोलप साहेब यांनी मुंबई येथे महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे समाजाच्या विविध मागण्यासाठी मग ते ढोर समाज असेल समाज असेल जन्मकार समाज असेल या सर्व समाजाच्या मागण्या अनेक दिवसापासून जी प्रलंबित आहेत शासनाकडे वेळेवेळी आश्वासनं देऊन शासनाने या मागण्या सोडवलेल्या नाहीत आश्वासनं सुद्धा अशा प्रकारचा उल्लेख मान्य बबरनाथ गौरवसाहेबांनी त्यांच्या आव्हानामध्ये केलेला आहे वेळोवेळी बैठका झाल्या विविध बाजने दिली समाजाचे अनेक प्रश्न आहेत समाजकालीन विभागाने आहेत सामाजिक न्याय विभागाने आहेत अनेक विभागाने आहेत आमच्या बागासवर्गीय विद्यार्थ्यांचे शिष्यवस्थेचे प्रश्न आहेत असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी मान्य बबरनाथ गौरव साहेबांनी शासनाला भेटून विनंती केली होती त्या विनंतीला त्यांनी प्रतिसाद देऊन सुद्धा मागण्या मंजूर सुद्धा केल्या होत्या परंतु त्याचे जी आर निघणे त्याची आमला अर्जन करणे हे प्रलंबित असल्यामुळे मान्य बंद साहेबांनी भव्य मोर्चाचं आयोजन मुंबई येथे केलेलं आहे आणि मग आज या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सर्व समाज बांधवांना सुद्धा या मोर्चासाठी तालुक्यामधून जिल्ह्यामधून जास्तीत जास्त संख्येने हे समाज बांधव कशा पद्धतीने उपस्थित राहील याचं नियोजन करा अशा प्रकारच्या सूचना दिल्या आणि हा मोर्चा यशस्वी करण्यामागं प्रत्येक चर्मकार बांधवाला आवाहन करण्यात आले की तुमचा सक्रिय सवा या ठिकाणी असला पाहिजे तरच आपल्याला भविष्यामध्ये आपल्या मागण्या सोडवल्या जातील आणि आपल्या जे काही प्रश्न आहेत ते सोडले जातील अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं मित्र मी फक्त मी सांगतो तुम्हाला की मुळातच एक दहा धर्मपंथ्यांच्या विरोधामध्ये आहे आणि माझे मा मी राष्ट्रीय जमकार महाराजा जरी उपाध्यक्ष असलो तरी आमच्या संघटनेचं असं आहे की बहुजन समाज बहुजन समाजातील सर्व बांधवाचे आळाचे सोडवणे त्यांचे प्रश्न सोडवणे फक्त राष्ट्रीय संघ एक आमचं नाव आहे ते आमचं व्यासपीठ तयार केलेलं आहे बाबा गोलब साहेबांनी या राष्ट्रीय चमकाच्या महासंघ सर्व बाहुजन समाजातील गोरगरीब जनता जे गोर काही गोरगरीब आहेत जे कश ठिकाणी जे विद्यार्थी आहेत आणि ज्यांच्या पाठीमागे कसल्या आधार नाही अशा सर्व निराधारांना आम्ही मदत करतो आपण <coughs> मदतरी आम्ही असे कार्यक्रम घेतले देवांगीतेचे शिकार घेतले देवांगी काय काही एकापणा जातीचा नाही किंवा चांबाराचा नाही सर्व बहुजन समाजातील त्याच्यामध्ये सुद्धा असतील अशा लोकांना आम्ही बोलून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आमच्या चर्मकार संघानं पुढाकार घेतलेला आहे चर्मकार संघ म्हणजे म्हणजे फक्त चर्मकार नाही ढोर नाही मोची नाही बहुजन समाजाची सर्व बांधवांना आम्ही मी या ठिकाणी तुम्हाला एवढं सांगेल माझा कोणा व्यक्तीवर दोष नाही हे प्रथम मी प्रथम क्लिअर करतो ज्या जनताचा आता ह्या शासनाच्या विरोधामध्ये आहे म्हणजे भाजप असेल की हे माहीत असं शासन आहे त्या शासनाच्या योजना जे सगळ्या वगैरे पोहोचत नाही त्या शेत पिकाला भाव मिळत नाही व्यवसाय तोच प्रश्न आहे गरिबांचा तोच प्रश्न आहे आणि असे बेरोजगारी हे बेरोजगारीचं ते एवढं मोठं संकट आहे त्याच्यामुळं जनताच मुळातून पुन्हा व्यक्त करून पक्षाविरुद्ध भारतीय जनता पक्ष त्याचे जे काही साक्षीदार पक्ष आहेत तुमचा गट असेल किंवा अजित गट असेल या पक्षावर नाराज मंडळ आहे जनतातून हे म्हणजे आता पक्षपास वाचन तयार झालेलं आहे मला कोणा व्यक्ती विरुद्ध बोलायचं नाही शेवटी साहेब केज मतदारसंघातील मतदारांना आय I मीन mean, नागरिकांना तुम्ही काय आव्हान कराल मी त्यांना एवढंच आव्हान करेन <coughs> आता आरक्षणाचे प्रश्न फार मोठ्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेले आहेत आणि आपल्याला पाहते की शेतीची अवस्था काय झालेली आहे व्यवसायाची अवस्था काय झाली तरुण रोजगाराला संधी मिळत नाही तुम्हाला जर तुमचा शेताला चांगला भाव मिळाला पाहिजे असं वाटतंय तुमच्या मुलांना गोगेर बांधा किंवा सुशील बेरोजगारांना जर काही उद्योग देन निर्माण होत असेल तर या महागासाठीच्या सरकारला तुम्ही अगदी प्रचंड मताधिकाऱ्यांनी निवडून द्यावं किंवा मग उमेदवार कोणी असेल अशा प्रकारचं आव्हान घ्या तरुण पिढ्यांना करत आहे आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज